ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली सिव्हील हॉस्पिटल परिसर बेकायदेशीर खोक्यावर महापालिकेचा हातोडा, अतिक्रमण मोहिमेत कारवाई, सहा अतिक्रमण खोक्यावर कारवाई. आयुक्त तथा सुनील पवार यांनी शहर चौक रस्ते सुशोभीकरण, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारीकरण, अतिक्रमणमुक्त फुटपाथ इत्यादी गोष्टी करण्याचं नियोजन केलं आहे. त्यानुसार शहरातील बेकायदेशीर खोकी हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे.
त्यानुसार अतिक्रमण विभाग यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत. आज सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये सहा खोकी काढण्यात आली. पुढील कारवाई अद्याप चालू आहे. उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण टीम यांनी सदरची कामगिरी केली आहे. अनेक वर्षापासून बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत वारंवार नागरिकांकडून मागणी होत होती. शुक्रवार दिनांक दोन पासून महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर खोकी व महापालिकेत दिलेल्या परवानाधारक यांनी प्रमाणापेक्षा जास्त वाढवलेली खोके काढण्याची कारवाई चालू केलेली असून यामध्ये आज सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये बेकायदेशीर बसवलेली खोकी काढण्याची कारवाई करण्यात आली. उपायुक्त वैभव साबळे, पंडित पाटील यांनी नियोजनपूर्वक बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. बेकायदेशीर खोकी काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. सदर खोक्यांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार यापुढे तिन्ही शहरात कारवाई होणार आहे. नागरिकांकडून या कारवाईबाबत समाधान व्यक्त करण्यात येत आहे.